सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही, हो कहिए आग लेकिन आग जलनी चाहिए.
नमस्कार मित्रांनो, मी शेखरदादा पगार, अध्यक्ष लोकशाही धडक मोर्चा. आज आपण मालेगाव तालुक्यातील अ, उमरदा या गावातील आदिवासी वस्तीवर आलो आहोत. आज जवळजवळ ही वस्ती बसून माझ्या मते शंभर एक वर्षे झाले असतील, म्हणजे देश स्वतंत्र होण्यापूर्वीपासून हे लोक इथं राहत होते. परंतु गिरणारा धरणाची निर्मिती झाल्यानंतर या लोकांना इथं अ, शासनाने जागा दिली आणि काही लोक इथं राहतात. आज जवळजवळ देश स्वतंत्र होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष होत आली. यांच्या चार ते पाच पिढ्या या अ, वस्तीवर गेले, परंतु यांना कुठल्याही मूलभूत सुविधा नव्हत्या. जवळजवळ शंभर वर्षापासून हे लोक अंधारात राहत होते. परंतु अ, सुकाभाऊ आणि रमेश भाऊ या सगळ्यांनी मिळून म- एकदा अ, आमची भेट घेतली आणि त्यावेळेस सांगितलं की शेखर दादा, आमच्या वस्तीवर लाईट नाही. त्यावेळेस अधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा केली. त्यावेळेस महावितरणच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की इथं अ, फॉरेस्ट आहे, इरिगेशनची जागा आहे, त्याच्यामुळे इथं लाईट देता येणार नाही. परंतु आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन आंदोलन केलं आणि पाठपुरावा केल्यानंतर आज इथं जवळजवळ शंभर पोलांचं अ, लाईट इथं यांनी मंजूर करून आज जवळजवळ शंभर पोल टाकून या गावावर अ, लाईट मिळाली. आणि तसंच आज या लोकांकडे जातीचे दाखले आणि रेशन कार्ड नसल्या कारणाने यांना ज्या सबरी माता घरकुल योजना असेल किंवा शासनाच्या ज्या विविध योजना आहेत या योजनांचा यांना लाभ मिळत नाही. आणि एकीकडे हे लोक जातीचे दाखले आणि रेशन कार्ड काढण्यासाठी गेले असता यांना आठ आठ दहा दहा हजार रुपये मोजावे लागतात. हे सर्वसामान्य नागरिकांची सगळ्यात मोठी लूट आहे. तरी एक रेशन कार्ड आणि जातीच्या दाखले बनवण्यासाठी जास्तीत जास्त चारशे ते पाचशे रुपयाच्यावर खर्च येत नाही आणि एकीकडे पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये खर्च करून ते देखील पंधरा पंधरा वीस वीस वर्षे चकरा मारून देखील या लोकांना जातीचे दाखले व रेशन कार्ड मिळत नाही. त्यामुळे आम्ही दिनांक सतरा नऊ दोन हजार चोवीस रोजी मालेगाव तहसील कार्यालयावर आंदोलन करणार आहोत. आपल्या उमरदा गावामध्ये जातीच्या दाखल्यांचं शिबिर आणि रेशन कार्डचं शिबिर लावण्यात यावं. तसेच या नागरिकांकडे, काही लोकांकडे आधार कार्ड नाही, तसेच अ, मतदान कार्ड नसल्या कारणाने देखील सुद्धा हे लोक मतदानापासून वंचित राहतात. आज काही का असेना या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि गोरगरिबांच्या आशीर्वादाने लोकशाही धडक मोर्चाच्या प्रत्येक आंदोलनाला यश येत आहे आणि त्याच्यातून शंभर टक्के लोकांना न्याय मिळत आहे. ही एक आनंदाची गोष्ट आहे. आज लोक राजकीय पक्ष आणि राजकीय नेत्यांवर विश्वास ठेवत नाही, कारण लोक इलेक्शन आले तेवढ्या पुरता अ, नागरिकांकडे येतात, लोकांचे पाय पडतात आणि मोठे मोठे आमिषे दाखवतात, मोठमोठे अ, आश्वासनं देतात आणि इलेक्शन गेल्यानंतर यांना कोणीही विचारत नाही. परंतु आम्ही जवळजवळ चोवीस तासापैकी जवळ सतरा अठरा तास लोकांच्या सेवेसाठी काम करतो. प्रश्न कुठलाही असो, तुम्हाला पैसे लागणार नाही. कुठलाही अधिकारी तुम्हाला त्रास देत असेल किंवा तुम्हाला दबाव टाकत असेल किंवा पैसे मागत असेल तर त्या अधिकाऱ्यांना वठणीवर आणण्याचं काम लोकशाही धडक मोर्चा करेल. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.